हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज बघा सकाळी सकाळी मस्त असं वातावरण छान, म्हटलं गच्चीमध्ये आता जरासं जावं. आणि बरेच वर्ष झालं आता, म्हणजे एक वर्ष तरी होत आला असेल, तर आम्ही टाक्या वगैरे धुतल्या नव्हत्या, तर त्या टाक्या वगैरे धुवायच्या होत्या. आणि अचानक काल बोरचं पण काम निघालं, तर बोर पण खराब झाली होती, पाणी जास्त काही वरती जात नव्हतं. म्हटलं आज सकाळी सकाळी आज टाक्या धुवून घ्याव्यात, पाणी कमी आहे तोपर्यंत. तर मुलं वगैरे इथं आमच्या आज टाक्या धुवायला लागल्यात. आणि आज आहे रविवारचा दिवस, त्यामुळे सगळी घरी आहेत. तर छान असं आत्ता मस्तपैकी वातावरण छान होतं, म्हटलं थोडंसं शूट घ्यावं आपण. तर सकाळी सकाळी वातावरण किती फ्रेश असतं बघा, आणि एकदम पक्ष्यांचा चिवचिवाट वगैरे असा. आणि आमच्या इथं गच्चीवरती गेलं ना तर असं कोकणात गेल्यासारखंच वाटतं. सगळ्यांची नारळाची झाडं आहेत आणि उंच उंच आणि छान दिसतात ते. तर हे आहे आमचं नारळाचं झाड, भरपूर नारळ वगैरे लागतात यालासुद्धा. आणि सगळ्यांच्या दारामध्ये इथं नारळाची झाडं आहेत, त्यामुळे असं भारी वाटत होतं. आणि सकाळ सकाळचं वातावरण हे कुणाला आवडत नाही, तर सगळ्यांनाच आवडतं. म्हटलं थोडंसं शूट घ्यावं आज. स्वरा टाकी धुवायला लागली आमची इथं. काळे होते काकी उन्हात परत. स्वरा कुठे गेली? गेली? ट्रेन आली, ट्रेन. स्वरा, ट्रेन आली बघ.
पारड्या नको.
आता घ्या टाकीत पाणी, ह्या टाकीत पाणी आहे की?
हम्म? हाय की.
उतर.
अरे पण ह्या टाकीचं पाणी खाली कसं येणार?
मग चढून काढायचं. दादा ये.
उडी मार.
काय करू घातलं?
चांगलं की पहिला स्वच्छ. पहिले चांगलं पाणी काढ एक बालदीभर जा.
अहो ह्याच्यात नाही येतंय की.
येते का?
हं.
इकडे नाही चालू करू का? जाऊ दे.
स्टूल कशाला लागतोय?
गार लागतंय खाली.
थांब थांब देते.
पाठीमागे जा पहिला जाऊन.
तरी खाल्लं तर पूर्ण आपण नाही की जा.
थांब थांब मी जाते, थांब एक बादली पण आणते.
दोन आणि दोन.
दोन कशाला?
मला एक
चुकली.
ते पांढरा, ते पांढरा.
काढ सगळं झाडून इकडं आण. तिकडे आतमध्ये जाऊ नको, इकडे पाय फुटल, पाय फुटतील इकडे. हा हा ना पटपट तिकडे घे, तिकडे घे, ते खालनं जरा. कचरा तिकडे आहे बघ, घे स्वच्छ, तिकडून घे पटपट घे, पाईप लागेल वरती बाळा.
माणूस पाहिजे होता त्याला.
गेलीस का टाकीत तू पण? टाकीत गेलीस?
कुठे की आता बघ कुठे काम.
दिसतंय काय?
तर इथं बघा आम्ही एक 6 महिने किंवा वर्ष वगैरे असं झालं ना, म्हणजे 6-6 महिन्यांनी असं टाक्या धुत असतो. आणि इथं जे काही सोलर आहे गरम पाण्याचं, तर त्याच्यावरती पण धूळ वगैरे भरपूर साचलेली. आणि एकदा का कलर द्यायचं काम वगैरे निघलं ना, त्याच्याबरोबर भरपूर अशी कामं निघत जातात पुढं. तर दिवसभर धुराळा, इथला पसारा काढ, तिथला पसारा काढ, तर दिवस अख्खा त्याच्यामध्येच जातो.
हो,
तर बाहेरच्या साईडनी सगळा कलर द्यायचा होता, आतमध्ये काही दिलेला होता, त्यामुळं बाहेर पण भरपूर पसारा असतो आपला गच्चीमध्ये वगैरे इकडच्या साईडला, म्हणजे भरपूर असतं काय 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 काय.
तसं मारा. ते कुठे एक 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 धुत बसायचं, एक एक मारा तसं.
तर ते सगळं दिवसभर अख्खा दिवसच त्याच्यामध्ये जातो.
अनेक बादली पाहिजे होती.
तर गच्चीमध्ये इथं आता चाललंय, आता जे काही सोलर आहे तर त्याच्या पाईपांवरती धूळ वगैरे भरपूर बसलेली, तर ती म्हटलं थोडंसं पाणी तोपर्यंत साफ करून घ्यावं. तर 2-3 दिवस पाण्याची खूप अडचण झाली आणि कलर द्यायचं काम आणि त्यात बोर बंद पडली, त्यामुळं भरपूर असं पाण्याचा प्रॉब्लेम आला. तर 2-3 दिवस गेल्यानंतर आज पाणी बोर वगैरे दुरुस्त करून झाल्यानंतर पाण्याच्या टाक्या अगोदर भरून घेतलेल्या, त्या एक रात्रभर दिवसभर म्हणजे त्या वापरल्या आणि पूर्ण कमी झाल्यानंतर म्हटलं आता सगळ्या टाक्या वगैरे स्वच्छ धुवून आता नंतर पाणी त्याच्यामध्ये चांगलं टाकून द्यावं. तर थोडंसं पाणी होतं वरच्या टाकीमध्ये, जे काही सोलरला सोडलं होतं, तर त्याच्यातलं पाणी जे काय आहेत ना, तर ते पाईपवरती घेऊन पाईपनी परत सगळ्या पाईपा वगैरे स्वच्छ धुतल्या आणि टाक्या वगैरे पण सगळ्या धुवून काढल्या आणि गच्ची वगैरे पण स्वच्छ अशी धुवून काढली, कारण कलर द्यायचं काम अजून चालूच आहे आणि त्याच्यामुळं धुरळा वगैरे असा भरपूर साचलेला, तर तो सगळा काढून घेतलेला आहे इथं धुरळा वगैरे. तर छान असं आता पायपा धुवायचं काम आमचं चालू आहे. आणि मुलांना आज सुट्टी असल्यामुळं तर ते पण आम्हाला मदतीला गावली, कारण मुलं असल्याशिवाय टाक्यामध्ये उतरून वगैरे काम असं ते स्वच्छ करू शकत नाही आम्ही. अगोदर करायचं, जरा लहान लहान होतो आम्ही <laughs> तेव्हा करायचो टाक्या वगैरे स्वच्छ. तर त्याच्यानंतर मग काही आम्ही आता बरेच दिवस झाला टाकीमध्ये काही उतरलेलं नाही आहे, त्यामुळं मुलं झाल्यापासून मुलं सगळी आता जशी काही मोठी झाली ना तसं मुलाचं टाक्या वगैरे धुतात.
ए स्वरा, झालं का पाणी काढून?
आणि किती घाण पाणी झालेलं बघा, कारण ते बोरचं स्वच्छ होतं अगोदर आणि बोर दुरुस्त केल्यानंतर जे काही पाणी असतं ना, ढवळलेलं पाणी पूर्ण, तर ते सगळं टाकीमध्ये पडलेलं, त्याच्यामुळे टाक्या धुवाव्या लागल्या.
आता वरच्या टाकीचं बघा की काय अभि, वरच्या टाकीचं पाणी संपलं का बघ त्यातलं. नव्हे, ह्या वरच्या टाकीचं संपलं का बघ की पाणी
तर त्याच्यामुळं हे सगळं पाणी आता गडूळ गडूळ असं पाणी आलेलं आहे. तर दोन्ही टाक्या आहेत ना, तर त्या धुवून घेतलेल्या आहेत. आणि वरची जी काही पांढऱ्या कलरची टाकी आहे ना, तर ते सोलरला जातं पाणी आणि ती टाकी भरल्यानंतरच ज्या दोन टाक्या आहेत ना खालच्या, तर त्याच्यामध्ये पाणी पडतं.
सगळं संपलं काय बघ, हळूच चढ, त्यात नको उतरायला, फक्त बघ गाळ वगैरे काय बघ त्याच्यात. संपत आलं नाही तर टोपण घे खाली धुवायला,
तर पहिला अगोदर दोन्ही खालच्या टाक्या धुवून घेतल्या, म्हणजे धुवायचं काम चालू आहे. आणि वरच्या टाकीमध्ये सुद्धा पाणी काही अजून भरपूर होतं.
टाकशील खाली पडेल.
तर अभिषेक म्हटला अजून अर्धी टाकी पाणी आहे त्याच्यामध्ये, तर ते आता पाईपनं आता जेवढं निघेल तेवढं निघेल, नाही तरी नंतर आणि काढायचं काम हे राहणारच आहे. आणि खूप अशी कामं कलर द्यायला असल्यामुळं खूप कामं अशी निघाल्यात.
सगळं घाण कलरच असला त्याचा.
बोर खराब झाली त्याच्यामध्ये परत कलर धुरळा सगळा पसारा इकडचा तिकडं तिकडचं इकडं सगळा अख्खा दिवस त्याच्यामध्ये जातो. तर आज छान असं म्हटलं सगळे एकत्र आहेत, तर तोपर्यंत आणि सकाळ सकाळचं वातावरण खूप छान होतं.
पण टाकीतनं पाणी पडायला लागलंय.
पलीकडं टाकीतनं पाणी पडायला.
तर मुलं दोन्ही टाक्यामध्ये उतरली, कारण भाडेकरू आहेत त्यांना पण पाणी पाहिजे होतं आणि तर आवरणार नाही म्हणून शेवटी मी सुद्धा टाकीवरती चढले, कारण बरेच वर्षांनी मी पण असं टाकीवरती चढले.
हो.
तर जे काही बारडीनं पाणी आहे ना तर ते काढून असं टाकीवरची धुवून घेतले.
हा हा,
तर आम्ही दोघा तिघांनी मिळून अशा टाक्या धुतल्या. अर्चना वगैरे आहेत तर सगळे हेल्प करायला.
जरा पाणी चांगलं ठेवा आणि परत चांगलं पाणी ठेवा आणि
तर सगळ्यांनी मस्तपैकी असं सकाळी सकाळी 9:30 10पर्यंत सगळ्या टाक्या धुवून घेतल्या. जवळजवळ चहा पिल्यानंतर 8 वाजता आम्ही गेलो होतो गच्चीमध्ये. तर तेव्हापासून जी काही कामं चालू होती तर ती 9, 9:30पर्यंत सगळी कामं चालू होती.
वंदे भारत आली, वंदे भारत. टाटा कर स्वरा, टाटा कर.
स्वतः ते घासाली.
सोडा त्यातच, त्यातच सोडा तिला, उतरू नका खाली, बसू दे त्यातच.
झालं का रे?
मारोडी मारोडी.
टोपण देऊन टोपण झाका त्याला आधी.
माझा मोबाईल बघा कसला झालाय.
ट्रेन गेला बघा आपण जाऊस तर खाली, होय की नाही? प्रत्येक 15-15, 20-20 मिनिटाला एक एक ट्रेन असते.
काय ट्रेन तर दिसत्या.
तर सकाळी सकाळी बघा अर्ध्या अर्ध्या तासाला अशा ट्रेन जात असतात. आम्ही 8 वाजता गेलो होतो तर 9, 9:30पर्यंत जवळजवळ तीन एक ट्रेन अशा गेल्या असतील. तर छान वाटत होतं ट्रेन बघत बघत अशी कामं करायला सकाळी सकाळी एकदम भारी वाटत होतं आणि एकदम फ्रेश वाटत होतं वातावरण वगैरे. हवा पण छान सुटलेली आज सकाळी थोडीफार. तर वरच्या टाकीमध्ये क्षार जमा झाले होते, तर आदित्य परत वरच्या टाकीमध्ये चढून आहे ना तर त्याच्यातले क्षार वगैरे सगळे काढले, कारण बोरचं पाणी जास्त चढवले की क्षार तयार होतात असतात त्या पाण्यामध्ये, तर ते खाली तळाला साठले होते, तर ते सुद्धा त्यांनी सगळे काढून घेतले. तर इथं मागच्या गच्चीमध्ये बघा थोड्याशा फरशा वगैरे होत्या, आम्ही परवा ब्लॉक टाकलेला, तर इथल्या सगळ्या फरशा मिळून पाठीमागं टाकलेला. तर बाकीचं काही जे सामान असतं ना तर मध्ये ठेवून घेतले आणि कलर द्यायचं काम अजून चालूच आहे. अजून एक 3-4 दिवस तरी कलर द्यायचं काम चालूच राहणार आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. आणि इथं बघा स्वराचा पाळणासुद्धा आहे, कारण आता प्रत्येक पसारा काढत काढत जावं लागणार आहे आणि प्रत्येक वेळेस असं सगळा कॉर्नर कॉर्नरचा पसारा काढायचं आणि घर म्हटले की भरपूर अशा काही वस्तू असतात आपण ठेवलेल्या. तर फायनली इथं आमच्या सगळ्या टाक्या वगैरे धुवून झालेल्या आहेत. तर मम्मीसुद्धा आल्यात आम्हाला थंड थंड पाणी घेऊन प्यायलावरती.
असू दे, थांब जरा, भरून सांडायला लागली टाक्यात.
तर छान असं आम्ही आज टाक्या वगैरे धुवून घेतलेल्या आहेत आणि एकदम भारी वाटलं सकाळी सकाळी मस्त वातावरणामध्ये सगळ्यांनी मिळून असं क्लिनिंगचं काम चालू आहे आत्ता. तर 4-5 दिवस तर अजून राहणारच आहे.
सोड आता.
तर आत्ता पाणी व्यवस्थित येते, कारण आमची बोरमधली पाईपच लिकेज झाली होती, त्यामुळे बोर चालू केल्यानंतर ते पाणी परत बोरमध्ये जात होतं, वरती अजिबात पडत नव्हतं. तर आता छान असं पाणी पडायला चालू झालं आहे. आणि हे काही साईडला जो केसरी कलर आहे ना तर ते बरेच वर्षाची टाकी असल्यामुळे तो कलर काही घासलं तरी निघलेला नाही आणि पाणी वगैरे छान पडायला, टाक्या वगैरे भरल्यात.
छान पडायला आता. थांब जरा, थांब.
चला तर मग आता सकाळी सकाळची जी काही बाकीची कामं आहेत ना, तर ती आता करून घेऊया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद म्हणते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.